नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना.
अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूरमध्ये एक हजार चारशे चौऱ्याण्णव क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार नऊशे रुपये तर सर्वसाधारण दरमध्ये एक हजार रुपये. तसेच जालनामध्ये आठशे त्रेपन्न क्विंटलची जास्तीत दरमध्ये एक हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दरमध्ये सातशे साठ रुपये. तसेच अकोलामध्ये एकशे सत्तावन्न क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार दोनशे रुपये. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन हजार तीनशे चौदा क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दरमध्ये सातशे पन्नास रुपये. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये चारशे वीस क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार सातशे पन्नास रुपये. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये आठ हजार तीन क्विंटल जास्तीत दरमध्ये एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. तसेच सातारामध्ये शहात्तर क्विंटल जास्तीत दरमध्ये दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर दीड हजार रुपये.
हे होते आजचे कांदे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की आवडेल शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.